नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक आणि बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यातील गाडीचा अपघात, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. भाजप आमदार आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यातील वाहनाचा रात्री अपघात झाला आहे. पुण्यात रात्री एका नशेत असणाऱ्या बाईक स्वाराने चंद्रकांत पाटील यांच्या वाहनाला धडक दिली. सुदैवाने यात कोणाला काही इजा झाली नाही, पण यात वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित व्यक्तीला अटक केलेली आहे आणि ताब्यात घेतले आहे. गणेश विसर्जनानिमित्त चंद्रकांत पाटील हे पुण्याला आले असता ही घटना घडली. या प्रकरणी आता पोलीस अधिक तपास करत आहेत. तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजप आमदार आणि राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यातील गाडीचा अपघात झालेला आहे. त्यात कोणाला काही इजा झालेली नाहीये. परिस्थिती नियंत्रणात आहे. त्याचप्रमाणे बाईक स्वाराला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याचा तपास करत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.